Hey guys, welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. Avadhoot Chintan Shri Gurudev Datta Shri Swami Samarth. So first तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल की हा ब्लॉग कसला आहे. सो येस, हा ब्लॉग आहे श्री गुरुचरित्र पारायणाचा. आमची कधीपासून इच्छा होती की गुरुचरित्र पारायण करायचं आहे करायचं आहे. सो आत्ता शेवटी मी आणि मम्मी दोघी मिळून हे पारायण करतो आहे. सो हा पार हे पारायण सात दिवसाचं असतं. सो पा पारायण करताना दोघी पण पारायणाला बसल्यामुळे व्हिडिओ करायला कोण नसायचा आणि गौरांशला व्हिडिओ करायला सांगितलं की त्याची व्हिडिओ काय कधी नीट नसते, तुम्हाला पुढे कळेलच कशा व्हिडिओ काढलेत त्याने. सो त्यामुळे थोड्याशा व्हिडिओ उलट्या सुलट्या म्हणजे वाकड्या तिकड्या आहेत. सो प्लीज ॲडजस्ट करा आणि आम्हाला जसं जसं जमलं आहे, जसं जसं ॲडजस्ट झालं आहे तसं तसं आम्ही व्हिडिओ केलेत. सो मम्मी आणि मी बसलेलो पारायणाला. आम्ही दररोज म्हणजे की पारायणाचे सात दिवस सकाळी तीन वाजता उठायचो. उठल्यावर आवरून आंघोळ वगैरे करून चार वाजता ग्रंथपठण करायला बसायचो. ग्रंथपठण करताना सर्वात पहिले तर सुरुवातीला एक स्वामी समर्थांची माळ जपायची असते, एक गायत्री मंत्राची माळ जपायची असते आणि ग्रंथ उघडल्यावरच दोन तीन पेज नंतर गणपती अथर्व शीर्ष असतं, सो ते वाचायचं आहे आणि मगच अध्याय वाचायला सुरुवात करायची असते. सो आम्ही दररोज सातीच्या सात दिवस ते सगळं करूनच मग अध्याय वाचायचो. आणि आज सकाळी अध्याय वाचून झाले की लगेच आरती असते. सो मम्मी आरती करायची. आरती झाली की मग जे आपण जेवतो तेच स्वामींना पण नैवेद्य दाखवायचं असतं. सो दुपारचा नैवेद्य आम्ही दाखवलं आहे, संध्याकाळचं पण दाखवलं आहे, तुम्हाला पुढे पुढे दिसेलच. आणि परत चार वाजता चार वाजता स्वामींच्या अकरा माळी जपायच्या असतात श्री स्वामी समर्थ म्हणून. पण त्याची काय ते माळ जपताना आम्ही कोणच घरात नव्हता, बाळा पण नव्हता. सो त्यामुळे त्या व्हिडिओ त्याची थोडीशी पण क्लिप नाही आहे, तरी पण मी तुम्हाला सांगते.
आणि माळ जपून झाल्यावरती संध्याकाळची आरती. सो संध्याकाळी सात वाजता आरती. आणि हे ही सात दिवस फक्त तीनच आरत्या होत्या, म्हणजे की सगळ्यात पहिली आपली गणपतीची आरती, दुसरी श्री दत्तगुरूंची आरती आणि तिसरी श्री नृसिंह सरस्वती स्वामींची आरती. या तीनच आरत्या होत्या, त्या सकाळ संध्याकाळ आम्ही करायचो आणि नंतर मग संध्याकाळचा नैवेद्य. सो असाच आमचा सिक्वेन्स होता सात दिवस, असाच आम्ही सिक्वेन्स फॉलो करत होतो. सो येस, आणि हां, ह्या सात दिवसात आम्हाला कसाच कांदा लसणाचा नव्हतं जेवायचं, म्हणजे की कडधान्य नव्हतं खायचं, वरती आपले म्हणजे सोफ्यावर बसायचं नव्हतं, बेडवर झोपायचं नव्हतं. आम्ही म्हणजे पूर्ण सात दिवस खालीच बसत होतो, खालीच झोपत होतो, दो मम्मी आणि मी दोघी. हां, आणि हे सगळे जे नियम आहेत ना ते ग्रंथात लिहिले आहेत, पहिल्या दुसऱ्या पेजवरच आहेत. सो जर कोणी करत अस केलं असेल कोणी तर त्यांना माहीतच असेल, पण जर नसेल केलं कोणी, जर करायचं असेल तर ग्रंथ बघितल्यावर म्हणजे त्याच्यात आहे, सो लगेच कळेल तुम्हाला काय काय नियम आहेत, कसे कसे रूल्स आहेत ते. सो अशी पूजा आम्ही मांडलेली ही तुम्ही बघू शकता. या पूजा जर तुम्हाला माझ्या सगळी बघायची असेल तर माझ्या इन्स्टाला मी दररोज स्टोरी टाकत होती, सो तिथे जाऊन माझ्या दररोजची पूजा बघू शकता तुम्ही. आणि या पाटावर दोन ग्रंथ आहेत, तुम्ही बघू शकता. आणि नैवेद्यात होता दुपारचं शिखरण, कलिंगड आणि चपाती. इथे दोन ग्रंथ आहेत कारण मी आणि मम्मी दोघी वाचत होतो, सो दोघींना एक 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 पाहिजेच, सो त्यामुळे इथे दोन ग्रंथ ठेवले आहेत. आणि हा आहे संध्याकाळचा नैवेद्य, म्हणजे की बिना कांदा लसणाची बटाट्याची भाजी, खीर आणि फक्त काकडी आणि टोमॅटोची कोशिंबीर आणि चपाती, असा आमचा संध्याकाळचा नैवेद्य होता. सो येस, आणि आठ दिवस आम्हाला बिना कांदा लसणाचाच खायचा होता. सो नेक्स्ट आहे आता हा लास्टचा दिवस, म्हणजेच की उद्यापनाच्या दिवशी शक्यतो पुरणपोळीचाच नैवेद्य असतो.
आणि उद्यापनाचा दिवस.
सो माझ्या मम्मीने पण पुरणपोळीचा नैवेद्य करते, म्हणजे मम्मी आत्ता तुम्ही बघू शकता, मम्मी मगाशीच बघितलं असेल की डाळ शिजवून झाले, परत मम्मी आता पीठ मळते. आणि जसं की स्वामींना भजी खूप आवडते, सो माझे पप्पा मम्मीला आज भजी बनवायला पण मदत करत आहेत. तुम्हाला पुढे पुढे दिसेलच, इथे कांदा कापून ठेवला आहे खास भजीसाठी. आणि आज माझे पप्पा मम्मीला भजी बनवायला मदत करतायत. आणि विथ स्वामींना शेंगांची भाजी, त्याला तुमच्या इथे काय बोलतात ते मला कमेंट करून सांगा. ती आम्ही शेंगसोला बोलतो. सो शेंगांची भाजी पण स्वामींना आवडते, सो ती पण माझ्या मम्मीने केली, ती पण तुम्हाला पुढे पुढे दिसेलच. सो येस, अशा प्रकारे जोरात तयारी चाललेली. ही बघा, ही आहे शेंगांची भाजी, म्हणजे ती अजून व्हायची आहे, पण इथं मम्मी निवडत्या. आणि तुम्ही आज बघू शकता मम्मीने किती छान आणि सुंदर असा देवारा सजवला आहे. स्वामींना चाफ्याची फुले खूप खूप आवडतात, सो त्यामुळे मम्मीने अख्खा देवारा आज चाफ्याच्या फुलांनी सजवलेला. आणि आमची पूजा पण आज चाफ्याच्या फुलांनी सजवली गेलेली होती, तुम्हाला पुढे पुढे दिसेलच. आणि ते तुम्ही बघू शकता आता पाच नैवेद्य काढलेत. सो ह्यातले सगळ्या म्हणजे देवांना एक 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 नैवेद्य आहेत. तर त्यातला एक होता कुलदैवतांना, एक होता दत्तगुरूंना, एक होता गाईला आणि एक होता पोतीला, म्हणजे की जे आम्ही ग्रंथ वाचत होतो त्या ग्रंथाला एक नैवेद्य होता. आणि ह्याच्या ताटात, दुसऱ्या ताटात बघताय तुम्ही, हा नैवेद्य होता आमच्या घरातल्या देवाऱ्याला. आणि ह्याच्यात असा दिला की म्हणजे गाईला नैवेद्य चारला की जे बाकीचे तीन आहेत, पोतीचा, दत्तगुरूंचा आणि ग्र कुलदेवतांचा, ते आपण खाल्ले तरी चालतात. सो ते तीन नैवेद्य एक एक करून आम्ही तिघांनी म्हणजे आम्हीच खाल्ले. सो येस, नैवेद्यात काय काय आहे ते तुम्ही बघू शकता. पहिले तर मम्मीने पुरणपोळी ठेवले, नंतर भजी, वरण, भात, शेव असे नैवेद्य ठेवला आहे. आणि शे शेंग सोल्याची भाजी म्हणजे की शेंगांची भाजी, आमटी, ही पोळ्यांची आमटी आहे. आमच्या इथे याला कट्टाची आमटी बोलतात. तुमच्या इथे काय बोलतात ते मला कमेंट करून सांगा. तुम्हाला पुढे दिसेलच ती आमटी पण. आणि इथे मम्मी आता वरणावर थोडं थोडं तूप टाकते. सो येस, अशा प्रकारे आमचा नैवेद्य पण रेडी झालेला आहे. आणि आता इथे नैवेद्य भरताना तुम्हाला दिसत असेल खूप मेस आहे आजूबाजूला, कारण आज मी घरात नव्हते, म्हणजे की पारायणात कुठे जायचं नसतं, पण आज सकाळचं वाचन माझं झालेलं आणि आजपासूनच आमचा क्लाससुद्धा सुरू झाला आहे. सो त्यामुळे मी गेलते आणि मम्मीला एकटीलाच सगळं करायचं होतं आणि साडेदहा वाजेपर्यंत नैवेद्य दाखवायचा असतो. सो त्यामुळे खूप गडबड झाली आणि तरी पण मम्मीने सगळं केलं आहे, ॲडजस्ट झाला आणि त्यामुळे थोडीशी अशी मेस अशी शूटिंग झालेली आहे. सो ती बघा वाटीत आत्ता काढली ना, ती आहे आमटी. सो असा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आम्ही जेवायला बसलो, पण जेव
चिते स्वामी चरण तिथे काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माया. आज्ञे विणा काळही न नेई
सो अशा प्रकारे आता आमचा पारायण इथे संपला. खूप छान पारायण झाला, आम्हाला खूप मजा आली पारायणात. आणि आता सो पुढे तुम्हाला एक पुरणाचा दिवा
निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठी
जय देव. रत्न खचित कळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुमकेश्वरा, हिरे जळीत मुकुट शोभतो बळा, रुंझुनती नुपुरे चरणी घागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती.
सो गाईज, जसं की मी मगाशी बोलले, हा आहे तो पूर्णाचा दिवा आणि या दिव्याचीच आज आज आजची शेवटच्या दिवसाची दुपारची आरती असते.
जय देव जय.
सो ती आरती आता मम्मी करते आणि आरती झाल्यावर आम्ही आमचा उपवास सोडला.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामा मूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे कामना पूतना जाना, त्रिनयनी अवतार त्रिलोकी राणा, नीती नीती सद्धर्म ये गुणना, सुरवर मुनिजन योगी समाधी महिजना.
सो गाईज, आता ही आहे लास्टची आणि शेवटची दुपारची आरती. सो आता ही आरती तुम्ही कंटिन्यू करा. थोडासा कॅमेरा तुम्हाला नीट दिसत नसेल व्हिडिओ, तरी पण ॲडजस्ट करा.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी गुरुदत्ता, आरती ओवाळी तारला भूचित्ता, साब्राय अभ्यंतर तू एक दत्त, अभ्याग्यासी केची टळले ही मात, पराही परतली तेथे कैचाई हेत, जन्म मरणाचा फेरा पुरला सेयंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी गुरुदत्ता, आरती ओवाळी तारला भुचित्ता, दत्त येऊन या उभा ठाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. कृष्ण पंचगंगा संगम निजस्थानी, चरित्र दाऊन केले गाणगापुरी गमन, तेथे भक्त श्रेष्ठ त्रिविक्रमिती जान, विश्वरूपे त्या दिले दर्शन. जय देव जय देव जय सद्गुरुदत्ता, नृसिंह सरस्वती नामे जय विश्वंभरता. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. वंध्यासाठी वर्ष पुत्र निधम, मृत ब्राह्मण उठवला, तीर्थ शिंपून वांझ महिषी काढवी दुग्ध दोहीन दोहून, वाळीचे दिवशी भक्त येऊन आठही जण ठेवती मस्तक श्रीचरणी, आठही ग्राम भिक्षा केली ते दिनी, निशी मात्रे तंतुक नेला निशवस्थानी. जय देव जय देव जय घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रमेय लिंगन आनंद पूजन, भावे वाळीन म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रस्तुति करा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाची समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भज. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे. गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरतृगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी.
गाईज, आता ही आहे उद्यापना दिवशीची संध्याकाळची आरती आणि दुपारची आरती झाली आहे. सो आता मम्मी करते संध्याकाळची आरती आणि आता डायरेक्ट दुसरा दिवस. सो आता मम्मी उत्तर पूजा करते, म्हणजे की जी पूजा आम्ही मांडलेली ती सगळी आता काढते. मम्मीनी पूजा काढली, लादी वगैरे पुसली, कचरा काढून सगळा स्वच्छ केला आणि अशा प्रकारे आमचा पारायण इथेच संपला. सो सगळ्यांना वाटतं की म्हणजे नियम बघूनच वाटतं की खूप म्हणजे कठीण असेल पारायण किंवा लय काय काय करायला लागतंय. आम्हाला पण तसंच वाटलेला, पण तरी पण आम्हाला करायचाच होता, त्यामुळे आम्ही केला. पण आत्ता सुट्ट्यांमध्ये म्हणून केला, कारण की हे पारायण करताना घरी राहायला पाहिजे, कारण घरी राहायला एवढं काय म्हणजे वाटत नाही आहे. पण जर स्कूल क्लासेस चालू असतील तर मग बाहेर वगैरे जाणार, चुकून जरी काय पण आपण खाल्ला तरी मग पारायणात प्रॉब्लेम होतो. सो त्यामुळे शक्यतो जे लोक जॉबला वगैरे जातात किंवा काय कामानिमित्त बाहेर वगैरे असतात, सो त्यांना मेन म्हणजे हे पारायण जास्त कठीण जातं, कारण की ते हां कारण बाहेर जायचं असतं. सो त्यामुळे आणि जर तुम्हाला पारायण करायचं असेल तर फक्त हे आठ जे आठ दिवस तुम्ही घरी असाल त्याच आठ दिवसात करा, म्हणजे तुम्हाला जास्त कठीण पण जाणार नाही आणि तुमचा पारायण पण नीट सोप्यापणे होईल. सो आता अशा प्रकारे पारायण आता संपला आहे आणि तुम्हाला अख्खा आमचा हा पारायणाचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आपला Insta page Ashruu twenty two two thousand ट्वेल्वला पण फॉलो करा. फटाफट सबस्क्राईब करा, वन के पूर्ण करायचे आहेत आपल्याला.